बरं जाऊ दे, तुला शुभेच्छा देतो गो कडलक, तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
मयूरची मॅडर किती मोठी आहे. नाही मोबाईल वाला होईल करेल बाय, मोबाईल मोबाईल बंद होईल. होय मयूर का सेंट आहे. त्याला मध्ये मध्ये करू राहिला, व्हिडिओ चालू आहे तिथे इथे. हिंदू धर्माची शान आहे आपली, गण लावला बाय भाऊ. कृष्णा तू बी लावायचा आहे भाऊ, मारले चिरड येते, आता काय करणार आहे. व्हरायटी ऑफ गंध आहे आपल्याकडे. लाव पटकन, सोड सोड करताना मला सोड ना. हे कृष्णानं काय पुरींची पावडर आणली काय माहिती, गोरावी नाही व्हायचं पण काळं बी नाही दिसायचं. ठेवायचं म्हणजे द्यायचा कोंबून असा. मामा आज बड्डे वर का आज.
बाबो मी काही म्हणले मग तुम्ही व्हिडिओ मध्ये म्हणाले हो. गेले गेले हा व्हिडिओ.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज थोडा उठायला आणि थोडा उशीर झाला, म्हणजे साडेआठ वाजले. कसं काय लय लवकर उठत नाही दररोज, आठला उठत आहे. आज थोडा अर्धा तास लेट उठलो, कारण आता कसं आहे रातचे म्हणजे रातचे थोडं लिहिचं लिहिचं काम राहतंय कॉलेजला, शेवटी काय करणार आता. आता हे झालं घरच्यांना द्यायचं कारण झालं हे. तर खरं कारण म्हणजे ना रात्री पिक्चर पाहत बसलं, त्याच्यामुळं उठायला लय उशीर झाला. आता अजून आंघोळ विंघोळ काहीच केली नाही आणि आज आंघोळ तर काही झाली नाही. आता कॉलेजला जायचंय साडेनऊला. जाऊ दे आता नाश्ता पाणी अजून, त्याच्यामुळं पटक्यात आवरून घेतो, कारण कॉलेजला जायचं नको करून. चला आता पहिल्यांदा आवरून घेऊ. चला आता पहिल्यांदा आवरून घेऊ आपलं सगळं, त्यानंतर भेटू. तर आपले दोन मेंबर अजून झोपेलच आहे. याच्यावरून तुम्ही अंदाज लावून घ्या रात्री किती टाइम स्टडी चालला होता, म्हणजे दोन तीन वाजले होते लिहिता लिहिता. पण आता कम्प्लिशन करणं लय गरजेचं आहे ना, अभ्यास करणं तर त्याच्याहून जास्त गरजेचं आहे.
हे झालं कृष्णा.
असं काही चालू नाही म्हणजे. हा बरं केला बंद, चालली बाहेर केला बाहेर.
ते कृष्णा मार्गाची मोबाईल वाला होय, मोबाईल मोबाईल वाला होय करेल बंद, मोबाईल मोबाईल बंद होईल.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
अनुराग अनुराग हॅपी बर्थडे.
हॅपी बर्थडे म्हण त्याला. त्याचा
उठे हॅपी बर्थडे. डॉनचा वाढदिवस आहे ना बुवा आज.
मिनी मिनी हॅपी काय सण आले
पुढच्या व्हिडिओसाठी कंटेंट काढून ठेवला. एक व्हिडिओ आहे डोक्यात नाही. लढत जार लढत जाता थांबायचं नाही. काला मध्ये मध्ये करू राहिला व्हिडिओ चालू आहे तिथे इथे. लढत जार लढत. ये ना ये ना मग. मयूरची लई इच्छा होती माझ्या व्हिडिओ मध्ये यायची. माझा मोठा फॅन आहे तुला मोठा. थोडा गोरा दिसू राहिलो मी पण काही नाही. त्याला म्हणा काय आणलं त्याला जाऊ मला सुट्टी असेल तवाची नाही काय तो रिकामटाच येईन तोय. आता अरे हे कृष्णानं काय पुरींची पावडर आणली काय माहिती,
लावतो बंदीच लावतो.
व्हाईट टोन. मग आता पर्याय नाही हो.
हा, काय पर्याय नाही.
वरून वाईट नाव
ही मोकर पिठावा नाही रे बाळा बारीक.
मग तू गोरा होशील का त्यांनी?
गोरा बी नाही व्हायचं पण काळं बी नाही दिसायचं. नाही तसं काही नाही, थोडं जास्त टॅन झालं त्याच्यामुळं. गंध लावितो ना भाऊ, हिंदू धर्मात शान आहे आपली. चार चार प्रकारचे गंध आहे, काळा बुक्का कुकुम, हा हा रेडीमेड आहे आणि अष्टगंध आहे. असं एक दोन थेंब पाणी घ्यायचं, हे दररोज असं टाकायचं, थोडं पाणी. कृष्ण दरगंध लाव बाबा. अरे
तो नाही तू वाजवते.
लावून तर पण
अख्ख्या रूम मधले पोरं गंध लावी ते फक्त एकटा आहे सोडून.
तो नको आहे, तो रेडीमेड रेडीमेड करतो.
रेडीमेड कुठं आहे, स्वतः बनवलाय मी.
अब दिख रहा है ना मेरे जैसा मैं दिखना चाहिए.
अब दिख रहा है ना मैं जैसा मैं दिखना चाहिए.
हिंदू धर्माची शान आहे आपली. गण लावला बाई भाऊ. कृष्णा तू बी लावायचा आहे भाऊ. मारले चिरड येते, आता काय करणार आहे? अरे काय कोणता लावून राहिला? व्हरायटी ऑफ गंध आहे आपल्याकडे. लाव पटकन. सोड सोड करताना मला सोड ना.
Happy birthday.
Hindu धर्माची शान आहे आपली.
ए
मग लाव ना गण. तुला एवढा राग आला तर राग आला. अयो मारामारी करायची तुला? राग आला ना माणसं गण लावा काय प्रश्न.
माझा असावा.
ज्याला आला ना
ज्याला आला राग डॉट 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 डॉट.
वा
वा
हे काय दिसू राहील?
मला दिसू राहिलंय काय?
हे काय दिसू राहील आता गंध?
हो का?
नको बोलायला लावतो आता.
लावलं काहीतरी एवढं एवढं ट्रान्सपरंट आणि गण लावला मी. अरे माणसाला माज असावं, माज हिंदू असल्याचा. हे मयूर आपल्या दररोज हनुमान चालीसा म्हणतो, कारण कट्टर हनुमान बघते डायरेक्ट. तर आता आपलं पटापटा आवरून घ्यावा आणि सगळं आवरून तर झालं, आता जायचं आपल्याला नाश्त्याला. आता आता थोडी ना रूम क्लीन करून जाऊ, कारण जिथं पाहा तिथं माच पसारा पडेल. ब्लँकेट माची शर्ट ते माय पडेल. आता हा पसारा आपण आवरून फक्त याला ठेवून देऊ मस्तपैकी कपाटामध्ये. ठेवायचं म्हणजे द्यायचा कोंबून असा. ओके चलो नाश्ते केले. ब्लँकेटची गडी घाल ना माय. पाहू आज मयूर माझ्या ब्लँकेटची गडी घालतो मी. मयूर घाल रे. होय मयूर का सेंट आहे. मयूर थोडा सेंट दे ना.
वाचले बांगरे तुरे त्याचं म्हणून माहिती.
मयूर काय आणलंय?
ए लय मारू. लय नाही मारित, वाचले बांगरे.
कृष्णा तो दे रे.
मसाले भात
नाश्त्याला मसाले भात
काहीतरी आहे, खिचडी काहीतरी म्हणले बोल.
चायला भो.
साबुदाणा खिचडी दे का आपण?
हे ताट घ्या आपल्या आपल्या चल. हे ताट अजून मग आता दोन वर्षासाठी ताट माझं झालेलं आहे, कारण ज्याचं त्याचं ताट ज्याचं त्याच्या जेवणानंतर ज्याला त्याला धुवायला लागत.
आम्हाला माहिती आहे आज तू बिझी आहे तुझं तुझं शेड्यूल बिझी ते आम्हाला पण माहिती आहे, जरा पण जाऊ दे.
चल. हो.
एक एकच ग्लास घे, काय जास्त काय.
तुम्हाला कोणी काय म्हणलं ना, मला फोन कर. युट्यूबर आहे हो. युट्यूबर आहे आपला, युट्यूबर आहे तो.
माझा ताटात नाही टाकला सगळे
तो थाट पुढे, तो थाट तिकडे पुढे तो.
ताटात चहा वच्ची प्रज्वल टाक रे आपल्याला.
तू काय सापडतोय व्हिडिओ मध्ये? काय नाही सापडणार.
मला बी एक कप. बाकी दिवात का ते
गाड बिंदास, एवढं काय घाबरायचं.
आओ तरी कमी घेतल्या, जाऊ दे.
मला दाखवत असतो पाणी तापत होतं. हे शैलेश पण घ्या.
प्रज्वल लवकर ये. चलो फाइनल नाश्ता वेश्ता सब उरक गया है हमारा, अब जाएंगे सीधा कॉलेज.
मी मराठी
ये आपली बॅग
हे चालू राहून देऊ.
काय फॅन चालू राहू दे.
फॅन फॅन चालू राहू दे.
एंट्री दे अनुराग, अनुराग एंट्री दे. अनुरागचं कपाट काय भारी बाय.
तुझी पीपी लिहिलंय का?
एंटोमोलॉजी तो पटापट सारा आवरा. मयूर आवरलं का?
मयूर कुठे?
मयूरचं आवरलंय सगळ्यांचं फायनल ओके आलंय. कृष्णा मोठं घालून राहिलाय बाहेर.
मयूर कुठे?
हे अनुराग आवरलं भाऊ पटकन.
एंट्री करून दे ना आमच्या मग पुढं.
नाही गेल्यावर गेल्यावर करू चल.
खाली एंट्री करून दे.
फायनली ऑल सेट सगळं झालं. फॅन बिन बंद, लाईट चालू एवढा बंद करून जायचंय. प्रज्वल आवर ना भाऊ,
इकॉनॉमिक्स.
का सासरी चालला? एक मोळी घ्यायची नाही पाटक्यात जायचं, परत यायचंच आहे ना आपल्याला जेवणाच्या ब्रेकला. पार नोट्स बिट्स घेऊ राहिले तिथं दप्तर तेवढं काय माझ्या दप्तर एकच होई.
सासरी.
तुला काय असं आलं तू काय तू बी आवर ना. फॉर सेफ्टी रिझन आपल्याला कुलूप लावायची गरज आहे, कारण चोरी मारी काय होत नाही, पण मग गरजेचं आहे की नाही कुलूप लावणं. हे कृष्णा भाग पडेल ना ती हम साथ इथून अँगल भारी होतो रे. एंट्री केली.
सिग्नेचर काय साईन आहे मग.
आज पाऊस थांबेल बरं का, तेवढी आपली पावसाची पुन्हा झाली आज. दररोज कंटिन्यू पाऊस चालू राहतोय. बस आल्या का? हो अरे अजून बसचाच तपास नाही. आपण एवढं लवकर कुठं चाललोय? बस आपली आता म्हातारी झाली बिचारी, आणि इथं उभी राहते. मग ओढली नाही म्हणा, मग कोरडी नाही का पावसात? चालूच आहे अजून बी, पण तिला जर पॅसेंजरच नाही तर ती का मोकळी काम होती का नुसती?
ते म्हणून राहिलोय का काही म्हणलो का? फक्त एक व्हिडिओ घे त्याची मग आयचं
हा आणि काय बड्डे विश करा ना मामा, आज बड्डे वर का आज?
गच गच. बाबो, मी काही म्हणले का? फक्त व्हिडिओ मध्ये म्हणाले हो. गेले गेले हा व्हिडिओ.
का खरंच मारणार आहे का तू? पळाय हो. होय, कॉलेजमध्ये कोणीच नाही आज. तेजस, तू का गाडी येतो? काय गाडी येतो? मग बस तर येईलच नाही. एस टी ना, एस टी म्हणायचं रे, बस नाही म्हणायचं. S T is the professional word.
ते पण मग एवढंच आहे.
हा का?
पोरं अभ्यासाला लागले आणि मी नुसता व्हिडिओ काढतो. घरच्यांना कळलं ना, घरचे डायरेक्ट जाळांदूर संगच काय.
म्हणजे असं आहे बा, म्हणजे आम्ही तुमच्या पुढं मागं तुम्ही पुढं बा. आता तुम्हाला फुटलं तर बा.
जाऊ दे बुवा आता.
बरं जाऊ दे, तुला शुभेच्छा देतो गो कडलक, तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
मयूरची गाडी किती मोठी आहे.
व्हिडिओ वगैरे घेऊन जाशील माझ्या.
हम साथ साथ.
हम्म, राजा जी अपनी शक्तियों का पूरा इस्तेमाल कर रहे हो.
एकोणचाळीस. तर मित्रांनो, अशा प्रकारे फायनली आमचा आजचा दिवस संपला. दिवस एकदम भारी गेला. तुम्हाला व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरायचं नाही. आणि अशाच एंटरटेनमेंट आणि अशा चांगल्या चांगल्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून टाकायचं, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचे आणि लाईक पण करायचे. धन्यवाद व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल. आता चला, आता म्हणजे कॉलेजहून आलो आहे, आता चहा बी पिऊन घेतो आता मस्तपैकी. ओके, मी thank you. म्हणजे फ्रेश बिश होऊन घेतो. चलो आता.